नमस्कार महाराष्ट्राच्या तमाम शिवसैनिकांनो. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात जी उलथापालथ सुरू आहे तिचा केंद्रबिंदू ठरतोय एकच, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना. मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर येते आहे ती थेट शिंदे गटामधून. काही मंत्री, आमदार हे आता स्पष्टपणे म्हणताना दिसत आहेत, साहेब आम्हाला माफ करा, हवं तर आम्ही नाक घासूनही माफी मागतो, फक्त पुन्हा मातोश्रीत परत घेणं झालं पाहिजे. हे ऐकून एकच प्रश्न पडतो, खरंच आता आठवली मातोश्री? ज्या नेत्यांनी शिवसेनेचा खंबीर पाया तयार केला त्या बाळासाहेब ठाकरे यांचा उल्लेख करून अनेकांनी सत्तेच्या लालसेपोटी बंड केलं. ज्यांनी मातोश्रीची दारं सोडून खुर्चीसाठी गट बदलला, आज त्यांना तीच मातोश्री पुन्हा साद घालत आहे. एकेकाळी ठाकरे साहेब म्हणजे आमचं सर्वस्व असं म्हणणारेच आज सत्तेच्या वादळात भरकटल्यावर पुन्हा माघारी येण्याची विनवणी करत आहेत. काही आमदारांची अवस्था इतकी बिकट झाली आहे की ते म्हणतात, साहेब आम्ही चुकलो, कृपया आम्हाला परत घ्या. पण खरा प्रश्न असा आहे की उद्धव ठाकरे या माफीनाम्यावर काय निर्णय घेतील? मित्रांनो, परिस्थिती बदलली आहे. जनतेचा कौल हळूहळू स्पष्टपणे शिंदे गटाच्या विरोधात झुकतो आहे. भाजपसोबत सत्तेची भागीदारी असतानाही जनतेच्या मनात अस्वस्थता वाढते आहे, कारण शिवसेना ही भावना आहे, पक्ष नाही हे लोक विसरलेत. एकीकडे कोर्टाचं वातावरण ठाकरे गटाच्या बाजूने असल्याची शक्यता वाढत आहे, दुसरीकडे दोन हजार पंचवीस महापालिका निवडणुका जवळ येत आहेत आणि सत्तेत असूनही जनतेचा विश्वास डळमळीत झाला आहे. आता हेच आमदार जनतेचा आणि शिवसेनेचा रोष टाळण्यासाठी पुन्हा ठाकरे गटात येऊ पाहतात. पण उद्धव ठाकरे काय निर्णय घेतील? शिवसेनेच्या खरी निष्ठावंत शिवसैनिकांना यावर काय वाटतं? तुम्हाला असं वाटतं का की या बंडखोरांना माफ करून पुन्हा शिवसेनेत घेतलं जावं, की जसं त्यांनी शिवसेनेला दगा दिला तसंच त्यांना कायमचा दूर ठेवलं जावं? हे ठरवणं सोपं नाही, कारण संकटाच्या काळात सोबत उभे असलेले सच्चे शिवसैनिक हे ठाकरे गटाचा आधार होते. त्यांचं मतही तितकंच महत्त्वाचं आहे. काहींचं मत आहे की अवरी ही एक रणनीती असू शकते, जिथे काही जणांना परत घेण्यात येईल आणि काहींना स्पष्ट शब्दांत नकार दिला जाईल. तर काहींचं म्हणणं आहे, एकदा गेले म्हणजे गेलेच. मित्रांनो, भाजपाचा इतिहास बघितला तर ते प्रादेशिक पक्षांना संपवून स्वतःची सत्ता मजबूत करण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळेच शिंदे गटात असलेले आमदारही संभ्रमात आहेत. जर कोर्टाचा निकाल ठाकरे गटाच्या बाजूने लागला तर त्यांची स्थिती आणखीनच अडचणीत येईल. एक गोष्ट लक्षात ठेवा, सत्ता ही क्षणभंगूर असते, पण निष्ठा आणि जनतेचा विश्वास हे कायमस्वरूपी मूल्य असतात. मित्रांनो, तुम्ही खरंच उद्धव ठाकरे यांचे शिवसैनिक असाल तर कमेंटमध्ये नक्की लिहा जय शिवसेना आणि तुमचं गावाचं नावही लिहा, जेणेकरून सर्व महाराष्ट्राला आणि शिंदे गटालाही हे समजेल की ठाकरे गटाची निष्ठा अजूनही सर्वत्र आहे. जर तुमचं मत ठाकरेंनी या माफीनाम्यावर काय करावं हे सांगायचं असेल तर खाली कमेंट करून आपली प्रतिक्रिया नक्की नोंदवा. आणि हो, अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, कारण असंच वास्तव, सडेतोड आणि बिनधास्त राजकारण आमच्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.